आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. अत्यंत पीक विम्यासंदर्भात महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. तर तुम्हाला हे जर काम केलं नाही तर तुम्हाला हा पीक विमा मिळणार नाही. लगेच तातडीने तुम्हाला हे काम करणे खूप गरजेचं आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. सगळ्यात महत्त्वाचं 7 जिल्ह्यांबद्दल अपडेट आलेला आहे आणि चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण या लेखामध्ये किंवा या व्हिडिओमध्ये जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. यामध्ये पाहिले तर खरीप हंगामामध्ये पावसाचा मोठा खंड पडला होता, त्यामुळे बरेच पिके वायाला गेली होती. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांतर्फे पीक विमा कंपन्यांना आदेश देण्यात आले होते की शेतकऱ्यांना 25% अग्रणी पीक विमा वाटप करण्यात यावा. मात्र यावर्षी काही विमा कंपन्यांकडून केंद्रीय समितीकडे दाद मागवण्यात आली होती, तरी तो निकाल पीक विमा कंपन्यांकडून आला आहे. त्यामध्ये 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रणी पीक विमा फेटाळण्यात आला आहे. सरकारने 21 दिवसापेक्षा कमी पाऊस झाला आहे दाखवले आणि त्यानंतर 25% अग्रणी पीक विमा वाटप करण्याचे आदेश देण्यात आले. पण शेतकऱ्यांना उत्पन्नात घट न दिसून आल्याचे असल्या पीक विमा कंपनीला वाटते, त्यामुळे दुष्काळी नियमांचे व इतर कोणत्याही नियमांचे पालन केले नाही असे सांगत केंद्रीय समितीकडून पीक विमा कंपनीच्या बाजूने हा निकाल लावण्यात आलेला आहे. 7 जिल्ह्यांना अग्रणी पीक विमा मिळणार नाही. मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छिते की आम्ही या 7 जिल्ह्यांची माहिती देत आहोत की ज्यांना अग्रणी पीक विमा मिळणार नाही. त्यामध्ये सर्वात आधी अहमदनगर, त्यानंतर नाशिक, तसेच सोलापूर, सातारा, अमरावती, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांना अग्रणी पीक विमा मिळणार नाही. व्यतिरिक्त अजून जर काही नवीन अपडेट आलं तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका होईल तितका शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.